झाडं पहा आता साहेब, आमदार साहेब.
म्हणलं
पुराणे वाईट आहे.
आज रोजी ढगफुटी पावसामुळे सवडत शिवार आहे का?
सवडत शिवार, सवडत शिवार, सिंदखेडराजा तालुका, बुलढाणा जिल्हा.
हा.
या सवडतवर ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्याचं नदीकाठचं सर्व नुकसान झालं. शासनानं याच्याकडे चांगलं लक्ष द्यावं आणि याची काळजी घ्यावी, ही आमची सवडतवासियाची विनंती आहे.
लक्ष द्या. हा.
भावी आमदाराला मागणी करा ना.
आमदार साहेब, तुमच्या तुमच्याकडून मला एकच अपेक्षा आहे.
हा हा.
आता हे जे झाड आहे, त्याच्या मुळे पहा, या शासनासोबत एकच लढा तुम्ही की बाबा आम्हाला काय जे आमचेच पैसे घेऊन आम्हालाच काय करू राहिले, फक्त आम्हाला काय मदत भेटन ती तुम्ही व्यवस्थित द्या.
हा. तर या
हे सवडत शिवार ढगफुटी
या तुम्हाला.
आ, थांबा ना. ओ, मोरे.
तातडीनं तातडीनं शासनानं या शेतकऱ्याला मदत द्यावं. सवडत शिवारात नदीच्या पाण्यामुळं, ढगफुटीमुळं जे नुकसान झालंय शेतकऱ्याचं, याच्याकडे तात्काळ.